Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आभार मानेल की त्या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून उमेदवारी दिली. त्यानुसार मतदारसंघामध्ये कामं देखील चालू झाली. परंतु राज्याच्या आपल्या तिसऱ्या वेळेस त्या ठिकाणी निवडण्याचं काम असेल, काय विकासाचे काम असेल आणि जनतेने देखील मला ह्या ठिकाणी मतं देण्याची भूमिका ज्या ज्या म मतदारांनी दिलेत मतं, त्याचा मी आभार व्यक्त करेन. आणि आम्ही त्या ठिकाणी आमचं आम्ही अप्रोच कुठे कमी पडलो असेल, पण मतदारांनी आमच्या विश्वास टाकला, त्याबद्दल मी मतदाराचा त्या ठिकाणी आभार मानेन. आणि मी गेले अनेक वर्षे सामाजिक काम करत असताना अनेक वेळेस पराजय पाहिलेले आहेत, पण शिर्डीच्या जनतेने मला दोन वेळेस चौदा आणि दोन हजार एकोणीस ह्या दोन्ही निवडणुकीला या ठिकाणी मतदान केलं. आणि म्हणून गेले पंचेचाळीस वर्षे रखडलेल्या कामाला आम्ही खासदार म्हणून गती दिली आणि गती देण्याचं काम असेल ह्या ठिकाणी मी प्रामाणिकपणाने प्रयत्न केले. ह्या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय द्यावा म्हणून आम्ही महाकिसान संघाची निर्मिती केली आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला न्याय द्यावा म्हणून हे आम्ही सोलर कोल्ड स्टोरेज जे आहे की शेतकऱ्याला जास्तीत जास्त लाभ व्हावा, खासदार म्हणून मी त्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. परंतु आमचे काम करत असताना आम्ही जनतेपर्यंत ते काम पोहोचलं नसेल किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो, मी राज्याचे मुख्यमंत्री खास करून आभार मानेन की राज्याचे मुख्यमंत्र्यांनी शिर्डी लोकसभा बंधावर विशेष प्रेम केलं आणि सर्व गटातटाला एकत्र करून काम करण्याची भूमिका ठेवली. मी या ठिकाणी अभिनंदन करेन सर्व या ठिकाणी शिवसेनाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, ह्या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, या ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते, सर्वांनी एक दिलानी मतदान केलं. परंतु आम्ही कमी पडलो असेल त्यामुळे माझा पराजय झाला. तो पर
शिर्डी शिर्डी लोकसभा मतदारसंघात आपण जर बघितलं तर महायुतीची मोठी ताकद होती किंवा आहे, अनेक नेते सगळे तुमच्या सोबत होते, तरी सुद्धा तुम्हाला का पराभव पत्करावा लागला, काय वाटतं याला कारण काय?
ह्या ठिकाणी आम्ही कुठेतरी कमी पडलो. आता कोणत्या नेत्याचं आम्ही बोलू शकत नाही, परंतु ह्या ठिकाणी काळेसाहेब असतील, कोल्हे साहेब असतील, ह्या ठिकाणी पिचड साहेब असतील, लहामटे साहेब असतील, ह्या ठिकाणी मला वाटते जिल्हा बँकेचे गायकर असतील, अशा सर्वांनी एका मंचावर जरी आले असेल तरी मतदारांनी किती ऐकलं त्यामध्ये काही शंका आलेली आहे. त्यामुळे मी त्यांच्यावर दोष देणार नाही, परंतु सर्वांनी कामं केली, परंतु पराजय झाल्यामुळे कुणाला दोष देण्याचा नाही, आम्हीच कुठेतरी कमी पडलो, ती कमतरता आमच्यामध्ये आहे. त्यामध्ये कोणत्याही नेत्याला कोणत्या कार्यकर्त्याला दोष न देता जनतेमध्ये आम्ही कमी पडलो आणि जनतेचा विश्वास कमी पडला, त्यामुळे आमचा पराजय आम्ही स्वीकार केलेला आहे. आणि भविष्यकाळामध्ये जे उमेदवार निवडून आलेले आहे त्या शेतकऱ्यांची असेल, शिर्डीच्या जनतेची अपेक्षा असून त्यांच्याकडून पूर्ण व्हावं ही शुभेच्छा देतो.
पण जर बघितलं तर केंद्र सरकारची जी धोरणं आहेत त्याला बराच मोठा विरोध होताना दिसला. शेतकऱ्यांचा जो कांदा प्रश्न आहे, आपला कांद्याचा बेल्ट आहे, कांद्याचं धोरण पण कुठेतरी याला कारणीभूत ठरलं.
ह्या ठिकाणी तसं काय म्हणता येणार नाही. आमच्याकडे कांद्याचा जो विषय आहे ना, दोन गोष्टी आहेत. एक दूध उत्पादक शेतकरी असेल, कांदा उत्पादक, ऐन निवडणुकीच्या टायमाला निर्यात बंदी लाग निर्यात निर्यात बंदी लागली, त्यामुळे का कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यावेळेस नार आम्ही देखील पियुष गोयल साहेबांकडे ती मागणी केली की ज्यावेळेस निर्यात बंदी करणार त्यावेळेस कांदा नॅफेड आणि एन सी सी आय मार्फत शेतकऱ्यांचा कांदा खरेदी केला पाहिजे आणि तो खरेदी करताना शेतकऱ्याला उत्पादित खर्चापेक्षा जर दहा रुपये जर उत्पादित खर्च आला तर त्याला पंधरा रुपये जर मिळाला तर ते शेतकरी देखील त्या आक्रोश कमी होईल आणि त्या शेतकऱ्यांचा जो रोष आहे तो कमी झाला असता. आणि ते संदर्भात आम्ही मागणी केली आणि तसे एन सी सी आय आणि नॅफेडची खरेदी आपल्या राज्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याची भूमिका ठेवली. दोन गोष्टी ह्याच्यामध्ये उल्लेख करेल मी की ज्यावेळेस कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा शेतात असतो त्यावेळेस तो कांदा खरेदी केंद्र आपण चालू झालं पाहिजे. शेतकरी कोणताही एक्सपोर्ट खरेदी करत नाही, शेतकरी व्यापारी करतात. त्यामुळे एखाद्या शेतकऱ्याला जर एक्सपोर्टला जर जास्त पाव पैसे मिळत असेल पण उत्पादकपेक्षा जास्त भाव लोकलमध्ये निर्माण केला, शासनाने घेतला, त्याचा आक्रोश कमी झाला पाहिजे. आणि त्या संदर्भात आम्ही राज्याचे त्यावेळेसचे पियुष गोयल साहेबांकडे मागणी केली, त्यानुसार आपल्याकडे शिर्डीमध्ये आपण केंद्र देखील नॅफेड आणि एन सी सी आयचे खरेदी केंद्र आपण त्यावेळेस चालू केले होते.
एकूणच जर पाहिलं तुम्ही आत्ता सुद्धा म्हटलं की काळे कोल्हे असतील, पिसड लहामटे हे एका स्टेजवर आले, त्यांनी आव्हान केलं, मग त्यांच्या आव्हानाला त्यांच्याच कार्यकर्त्यांनी प्रतिसाद दिला नाही असं तुम्हाला वाटतंय?
आम्ही आता त्यामध्ये न जाता आम्ही कुठेतरी कमी पडलो. त्यामुळे आता पराजयला अनेक लोक सांगतात ह्याच्यामुळे पडलो, आम्ही तसं बोलणार नाही. आम्ही कमी पडल्यामुळे आमचा पराजय झाला, खासदार म्हणून ते स्वीकारतो.
तुम्ही सगळ्या सगळ्या नेत्यांची नावं घेतली, मात्र विखे पाटलांचं नाव घेतलं नाही, त्यांनी मदत केली नाही.
नाही, मी पहिल्या स्टार्टला केलं, मी पहिल्या स्टार्टला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब ह्यांच्या सर्वांच्या सहकार्यानेच मला उमेदवारी दिली आणि सर्वांच्या सहकार्याने ह्या ठिकाणी मतं मागताना त्यांनी देखील सहभाग ह्या मतदारसंघामध्ये अनेक मिटिंगा घेतल्या, त्यामुळे सर्वांचं सहकार्य, परंतु सर्वांनी मदत केली तरी त्या ठिकाणी आम्ही कमी पडल्यामुळे आमचा पराजय झाला.
सुरुवातीलाच विखे पाटलाचं नाव घेतलं.
आम्ही कुणावरही दोष दिलेला आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर खास करून ह्या मतदारसंघावर जास्त प्रेम केलं, त्याबद्दल मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या ठिकाणी अजितदादा पवार साहेब असतील, या ठिकाणी मी उल्लेख करेल. आता मनसेचे पण अधिकारी आहे, पदाधिकारी उपस्थित आहे, ह्या राज साहेबांचा देखील आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. त्या ठिकाणी मी उल्लेख करेल, पिचड साहेब असतील, या ठिकाणी लामटे साहेब असतील, काळे साहेब असतील, कोल्हे साहेब असतील, या ठिकाणी मुरकुटे साहेब असतील, अनेक लोकांनी मदत केलेली आहे. त्यामुळे हा जो लीड येण्याची भूमिका आहे, मतं मिळण्याच्या सर्वांच्या सहकार्याने इथपर्यंत आम्ही आलो. आम्ही निमित्त आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले, पण पूर्ण प्रयत्न करायला आम्ही कमी पडलो, कुणावर त्याचा दोष नाही. तुम्ही जसे बोलले राधाकृष्ण विखे पाटलांचा विषय, ह्यामध्ये सर्वांनी तिकीट देण्यापासून अगोदर विरोध होता, पण तिकीट देण्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी देखील हिरणी भाग घेऊन मतदारापर्यंत जाण्याचं आणि त्यांना रिक्वेस्ट करण्याची भूमिका आपली त्यांनी देखील ह्या भागामध्ये सह आणि म्हणून अनेक सहकार क्षेत्रामध्ये मी एक उल्लेख करेल. मी कालच्या एक तुम्हाला प्रश्न आला असेल जिरवा जिरवीचा, राजकारणामध्ये मला बोलायचं नाही, हा राखीव मतदारसंघ आहे, पण कारखान्यांचे एक दुसऱ्याचे दोष आज दोष ह्याच्यामध्ये थोडं अडचणी निर्माण झाल्या, परंतु सर्वांनी मदत केल्यामुळे मी ह्या ठिकाणी दुसऱ्या नंबरला आलो. निवडणुकी जिंकेल असा शंभर टक्के मला आणि माझ्या नेत्यांना या ठिकाणी परत सांगतो, या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील ह्यांना सर्वांना अंदाज होता हा पंचवीस हजार ते तीस हजार मतांनी आपण निवडून येऊ, परंतु त्या ठिकाणी आपण पराजय झाला तो नेत्याच्या चुकीमुळे नाही, आम्ही उमेदवार म्हणून आम्ही कमी पडलो, त्याबद्दल आम्ही पराजय स्वीकार केला.
तुम्ही
तुम्ही सातत्याने म्हणताय की पराभवाला जबाबदार तुम्ही आहात, मग दहा वर्षात नेमकं काय कुठे चुकलं, नेमकं तुमचं काय आत्मपरीक्षण तुम्ही केलंय?
ह्या ठिकाणी खरं म्हणजे निलवणीच्या लाभ क्षेत्रामध्ये दोन गोष्टीचा उल्लेख करेल. एक तर दोन गटामधला तर पट्टा आहे, आणि दोन गटाचा पट्टा असल्यामुळे आमच्याकडे काही सोसायट्या नाही, ग्रामपंचायत नाही, परंतु काम करताना लोकांचा जो प्रेम होता, आता आमचं एक त्यामध्ये राजकीय गणित आहे, शिवसेनेचे म्हणून बऱ्याचशा गावामध्ये ग्रामपंचायत नाही, सोसायट्या नाही, परंतु ह्या पट्ट्यामध्ये आम्ही लोकांपर्यंत डायरेक्ट अप्रोच जो आहे तो आमचा कमी पडल्यामुळे ह्या ठिकाणी मी मान ह्या ठिकाणी मान्य करेल की आम्ही त्या ठिकाणी कमी पडलो, नाही तर ह्यामध्ये पर कमी होण्याचं काय नाही. एक नंबरचं महाराष्ट्रामध्ये मी खासदार म्हणून आपल्याला आश्वासन, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळावा म्हणून महाकिसान संघाची आपण निर्मिती केली आणि शेतकऱ्याला दोन ते तीन रुपये अधिक भाव मिळेल ही भूमिका महाराष्ट्रामध्ये सदाशिव लोखंडेंनी निर्माण केली. आमचं पेरलं उगवलं पण आम्हाला काढता आलं नाही, त्यामुळे आमचा पराजय आम्ही मान्य केला. आणि भविष्यकाळामध्ये जो उमेदवार आपण शिर्डीच्या जनतेने निवडून दिला, मी खासदार म्हणून त्याला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहे शेतकऱ्या त्या शिर्डीच्या जनतेच्या आणि शेतकऱ्याच्या ते पूर्ण करावा ही अपेक्षा व्यक्त करून मी
तुम्ही तुम्ही कायम म्हणायचे की मला खासदारकीचं तिकीट मिळालं नाही किंवा खासदार झालो नाही तर माझी पिशवी तयार आहे.
हां
मग आता तुम्ही मुंबईला जाणार की इथेच जनसेवा करणार?
मी मी खासदार म्हणून कधी हारलेलो नाही. मी सदाशिव लोखंडे म्हणून कार्यकर्ता आहे. जिंकलो तरी मी माजलो नाही कधी, हारलो तरी रा लाजणार नाही. त्यामुळे ह्या मतदारसंघामध्ये शिर्डीमध्येच राहणार आणि शिर्डीच्या ज्या माझ्या कोयतीप्रमाणे मी कार्यकर्त्याचं आणि समाजाचं काम करत राहणार. मला स्वाभिमान आहे, ह्या बागायत पट्ट्यामध्ये मला जनतेने एवढं प्रेम केलं दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला केलेलं आहे. आता पेरलेलं आहे, आम्ही पेरणी केलेली आहे, आता पुढच्या काळात ते उगवेल जे आहे ते कापण्याचं काम आम्ही पुढच्या काळामध्ये लोकशाही पद्धतीने आम्ही काम करू. आणि ज्या चुका झालेल्या आहेत, आमच्याकडून काय चुका झाल्या आहेत त्या दुरुस्त करण्याचं काम आम्ही पुढच्या काळात करू.
दोन हजार नऊ मध्ये वाकचौरेंनी उद्धव ठाकरेंना सोडलं आणि ते पडले. तुम्ही आता उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे बरोबर, त्याचा फटका तुम्हाला बसलाय का?
आता अनेक गोष्टी आहेत, त्याचा फटका फिटका आम्हाला बसला नाही. पहिली गोष्ट, मुस्लिम समाजाचे मतं आहेत ते वन स्ट्रोक मतं झाले, त्यामुळे ते त्या मोठ्या आता ते कुणाचं सांगण्यामध्ये नाही, कोण सोडलं सोडलं तरी मीच निवडून
आरोप आहे ना, ठाकरेंना सोडल्यामुळं पराभव दो दोघांचा झाला, हे तर मान्य करावं लागेल ना.
नाही नाही असं नाही. मी राज्याचे सर्वात पावरबाज आणि लोकप्रिय मुख्यमंत्री राज्याचे एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्या ठिकाणी सर्वात हुशार आणि सर्वात प्लॅनर मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहे. राज्याचे कार्यकर्त्यांना बळ देणारे अजितदादा पवार साहेब आहे. त्यामुळे कुणं कमी नाही पडलो, कमी पडलो तर आम्ही पडलेलो आहे. त्यामुळे उद्धव साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, काम करणारा गती देण्याचं काम ह्या शिंदे साहेबांनी केलेलं आहे.
साहेब, काही असं झालंय का की सगळ्या योजना आहेत त्या केंद्र सरकारच्या, त्या सगळ्या पंतप्रधानांच्या नावावर किंवा सगळ्या केंद्राच्या नावावर आणि त्याला खासदारांचं ब्रँडिंगच झालं नाही त्यात, असं काही झालंय का?
आता मी एकटा काय बोलणार आहे त्यामध्ये, ते त्या त्या संदर्भात
नाही, पण ते तुमचं तुमच्या मनात काय आहे त्याबद्दल?
नाही नाही केंद्राच्या अनेक योजना आहे ते मोदी साहेबांच्या नावाने झालेले आहेत. आता मोदी साहेबांचे आम्ही शिपाई आहेत, पण लोकांना त्याचा जे काम केलं ते सर्व श्रेय आहे.
नाही, पण तिथं तुमचं ब्रँडिंग झालं नाही त्यामुळे असं वाटतंय काय तुम्हाला?
नाही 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 ब्रँडिंगचं नाही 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 ब्रँडिंग पूर्ण देशामधलं आहे, एक सदाशिव लोखंडेचं नाही.
कमी झालं थोडं काही, थोडा फरक पडला काही?
त्या ठिकाणी जे पॉलिसी आहे त्यात तुमचं जे बोलायचं मत आहे त्या ठिकाणी कमी असेल तर पूर्ण देशामध्ये इफेक्ट झालेला आहे त्याचा, पण आम्ही कमी पडलो हे मान्य करा करायलाच पाहिजे.
ते कमी तुम्ही पडला तुमचं मोठेपणा आहे, तुम्ही जे मान्य करता ते, पण त्या पाठीमागची तुमची खंत काय, एकंदर खंत काय?
हां नाही, आम्ही आम्ही पोहोचायला आमचं जे आम्ही काम केलं लोकांमध्ये जायला आम्ही ते कमी पडलो. आम्ही कोणत्याही पुढाऱ्यावर आमचा विरोध नाही किंवा तक्रारी नाही. सर्व कार्यकर्त्यांनी माझं काम केलं, नेत्यांनी माझं काम केलेलं आहे, त्यामुळे सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आज मी इथपर्यंत आलेलो आहे.
आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण जी पी माहेर फर्निचर, देवगाव रोड, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.